या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला तालुक्यातून पाहत आहोत. येवल्यात अवकाळी व वादळी पावसामुळे कांदा पिकाचे मोठे नुकसान झाले असून वादळी वाऱ्यात सावरगाव या ठिकाणी कांदा चाळ उडून गेल्यानं शेतकऱ्याचा एकशे वीस क्विंटल कांदा भिजला आहे. तसेच जळगाव नेऊर या ठिकाणी लग्नाचा मांडवसह काही घरांचे पत्रे देखील उडाल्यानं तालुक्यात प्रचंड नुकसान झाल्याचं माहिती एस के नाईनवर आपण पाहत आहोत. राज्यात आलेल्या अवकाळी पावसानं शेती पिकाचं मोठं नुकसान केलं असून नाशिक जिल्ह्याला अवकाळी पाऊस व गारपिटीनं चांगलं झोडपलं आहे. नाशिकच्या येवला, निफाड, चांदवड, सिन्नर या तालुक्यांना गारपीट व वादळी पावसाचा चांगला तडाखा बसला आहे. येवल्यातील सावरगाव येथील शेतकरी छगन दावल गोविंद यांची कांदा चाळ वाऱ्यात उडून गेल्यानं एकशे वीस क्विंटल कांदा भिजवून मोठे नुकसान झाले. यासह सावरगाव या ठिकाणी अनेक घरांचे पत्रेही उडून गेले. जळगाव नेऊर या ठिकाणी विवाह सोहळा सुरू असताना लग्न मंडप देखील उडाला आहे. दरम्यान अ, अनेक ठिकाणी वादळी वारा व पावसानं मोठं नुकसान केलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
दावल गोविंद, राहणार सावरगाव. वा व आता एक दीड तासापूर्वी अवकाळी पाऊस आणि वादळ, ह्या वादळानं आणि गारपिटीनं माझी कांद्याची चाळ उडून गेली शंभर दीडशे फूट आणि त्या कांदा वल्ला झाला अख्खा. तर एकशे वीस ते प दीडशे क्विंटल कांदा होता, त्या कांद्याची नुकसान झाली. आता याची मला सरकारनं तातडीनं भरपाई द्यावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.